पालकमंत्र्यांचा ताफा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पडताच व्यायामशाळा चोरीला गेली आहे असा आरोप करत तक्रार करून देखील दखल घेतली जात नाही असे म्हणत एका हातात मशाल तर दुसऱ्या हातात पेट्रोल can घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आंदोलकांचा जिगरबाज पोलीस अधिकाऱ्याने जीव वाचवला. पोलिसांच्या या धाडसाचे सगळीकडे कौतुक होत असताना दुसरीकडे मंत्र्यांच्या बैठकीवेळी सुरक्षेच्या त्रुटीविषयी मात्र नाराजीचे सूर उमटत आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरक्षा इतकी कडेकोट असताना आंदोलक कसा काय पोहोचला याविषयी सगळीकडे चर्चा आहे.
मी सांगतो साहेब. ऐका, मी दोन वर्षापासून बोलू नका. मी दोन वर्षापासून व्यायामशाळा चोरीला गेली, मी प्रकरण दाखल केले. शिवा मॅडम यांनी सगळ्यांनी पैसे घेतला असं गावात चर्चा आहे साहेब. मी शासनाचा भ्रष्टाचार झालेला बाहेर काढतोय. मी ग्राम ग्राम मला येऊ नका साहेब, मी लावून घे. मला घेऊ नका, मी आलेला आहे साहेब. हा, मी भरपूर झालेला आहे साहेब. हा. ऐका, मला प्रकरण टीम निवडलेली होती साहेब. मागे सरा थोडं, मी लावून घे. मागे सरा थोडं. मागे सरा, मागे सरा. साहेब, साहेब, तुम्हाला त्रास नको, तुम्हाला त्रास नको साहेब. साहेब, तुम्हाला त्रास नको साहेब. साहेब, माझं ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या साहेब, ऐकून घ्या फक्त. मी काय कुणाला त्रास द्यायला नाही. मला माझी मला हे करायचं आहे साहेब. माझी मी कुठे मी साहेब, पण इथं मी तर न बांधता पैसे उचलले नाही. त्याचा कुठला मला पत्रकाराशी बोलू दे, मला पत्रकाराशी बोलू दे. दोन मिनिट, दोन मिनिट बोलू दे पत्रकाराशी. दोन मिनिट मला बोलू दे, दोन मिनिट, दोन मिनिट बोलू दे साहेब. दोन मिनिट बोलू द्या.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.